बावीस तारखेला मध्यरात्री जो पाऊस झाला तो अ, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्यामुळे अ, आज आपण बघतोय की या ठिकाणी प्रचंड म्हणजे चार दिवसानंतर सुद्धा शेतातलं पाणी कमी झालेलं नाही. म्हणजे याच्यावरून पाऊस किती झाला याचा आपल्याला अंदाज येतोय आणि त्यामुळे अ, शेतामध्ये असलेला मका असेल, टोमॅटो असेल, सोयाबीन असेल किंवा भाजीपाला आहेत, त्याचबरोबर द्राक्ष पीक आहे, ही सगळी पिकं म्हणजे नष्ट झाल्यामध्ये जमा आहे. आणि म्हणून सरकारने या अ, झालेल्या नुकसानीचं ताबडतोब पंचनामे केले पाहिजे आणि शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी एक लाख रुपये मदत केली तरच शेतकरी वाचू शकेल. नाही आ- एका बाजूला शेतकरी अगोदरच कर्जामध्ये बुडल्या बुडालेला आहे, अ, जिल्हा बँक अ, सक्तीची वसुली करते आणि त्यामुळे आणि यात अशा पद्धतीचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आत्महत्येकडे परावृत्त होऊ शकतात. आणि म्हणून सरकारला जर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना दिला दिलासा द्यायचा असेल तर पंचनामे करावे आणि अ, ताबडतोब मदत द्यावी. आणि त्यांनी निवडणुकीमध्ये जी घोषणा केली होती की आम्ही आमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू, तर ती सुद्धा ताबडतोब करण्याची गरज आहे असं मला वाटतं.